सहकार म्हणजे व्यक्तींनी एकत्र येऊन आपल्या गरजा सामुदायिकरित्या पूर्ण करण्याची प्रणाली होय. सहकार क्षेत्रात अनेक सहकारी संस्था उदयास आलेल्या आपल्याला दिसून येतात. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील करंजगाव येथे कार्यरत असलेली कैलासवासी पोपटराव जाधव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित करंजगाव या सहकारी पतसंस्थेने नववर्ष आणि मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या ग्राहक सभासदांसाठी सोने तारण कर्ज योजनेचा शुभारंभ केला असून सोने तारण कर्ज व्याजदर वार्षिक 10.50% असणार आहे. तसेच पतसंस्थेस कैलासवासी नामदेव काशीराम मांढरे यांच्या स्मरणार्थ नारायण नामदेव मांढरे यांनी तिजोरी भेट दिली. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना चेअरमन वसंतराव जाधव आणि सचिव सुरेश गायकवाड यांनी दिली.
मी पोपटराव जाधव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित करंजगाव या संस्थेत संस्था रजिस्ट्रेशनपासून कार्यरत आहे. आज रोजीपर्यंत आमच्याकडं म्हणजे इतर काही अडीअडचणीमुळं कठीण समस्यांना तोंड द्यावं लागली, परंतु गेली 2 वर्षापासून आमची प्रगतीपथावर हालचाल चालू आहे आणि आता आजपासून आम्ही सोने तारण व्यवसाय चालू करतोय. आमच्याकडे संस्थेकडे आज रोजी 65 लाख रुपयाचे ठेवी जमलेले आहे आणि 40 लाख रुपयाचे कर्ज वाटप केलेले आहे, 7 लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे आणि आज 17/1/2024 रोजी आम्ही सोने तारांची व्यवस्था करत आहे. आमच्या इथून लोकांना इतर ठिकाणी जावं लागतं, त्यामुळे ही सुविधा आमची इथं नव्हती, त्यामुळे आज रोजी आम्ही ती सुविधा गावात प्राप्त करून देत आहे.
माझं नाव वसंत देवराम जाधव. मी पोपटराव नागरी पतसंस्थेचा जवळजवळ 15 वर्षापासून चेअरमनचा पदभार स्वीकारलेला आहे आणि या पतसंस्थेमध्ये आमचे रमेश पाटील, स्वर्गीय रमेश पाटील राजोळे हे संस्थापक अध्यक्ष आहे आणि तो कारभार आता ते गेल्यानंतर मी बघतोय. आणि आज आपण अल्पबचतमधून चांगला आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमच्या आजूबाजूच्या खेड्यामध्ये कुठंच सोने तारण हे नव्हतं. आमच्या संचालक मंडळाचा विश्वासात घेऊन आम्ही आज ते सोने तारण चालू करतोय आणि त्याचा पण आम्हाला चांगला प्रतिसाद राहील. आणि तसेच आम्ही तिजोरीची पण व्यवस्था केलेली आहे, त्याच्यापुढे आम्ही लॉकर्स पण उपलब्ध करणार आहे, लवकरच त्याची पण व्यवस्था करणार आहे. जसं आम्हाला प्रतिसाद मिळेल तसंच आम्ही इथं जागेवरच लॉकरची व्यवस्था करणार आहे. तरी आमच्या या सोने तारणाला चांगल्या प्रतीने प्रतिसाद द्यावा सभासदांनी, अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.